Hello guys, good morning. आजचा व्लॉग मी चालू केलेला आहे जिममधून, कारण की आज मला सुट्टी आहे आणि सकाळी मी थेट आठ वाजता उठली आहे आणि म्हटलं तरी पण आपण जिम मिस नाही करायची आहे, त्यामुळे मी जिमला आले. वर्कआउट करून झालं आहे माझं आणि आज माझ्याकडे म्हणजे आपल्या घरी मी haldi-kunku ठेवलेलं आहे संध्याकाळी, पण त्याच्या अगोदर मला क्लिनिकला जायचं आहे, म्हणजे जे स्किन चं क्लिनिक आहे तिथे जायचं आहे. ॲक्च्युली माझ्या हेअर्समध्ये थोडंसं इन्फेक्शन झालेलं आहे, सो त्याचीच ट्रीटमेंट सध्या चालू आहे आणि त्याच्यासाठी मी पहिले तिकडे जाणार आहे क्लिनिकला आणि त्याच्यानंतर मग घरी येऊन सगळी तयारी करेल, लाईक डेकोरेशन वगैरे जे आहे ते आणि रांगोळी वगैरे, असं छोटं मोठं छोटासाच प्रोग्राम आहे, पण संध्याकाळी आहे तो, त्याची सगळी तयारी करायची आहे मला. तर असा आपला आजचा दिवस असणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल की मी haldi-kunkuचं डेकोरेशन वगैरे कसं केलं होतं. गोळ्या वगैरे घेतल्या तिथून मी. हे बघा गाईज. गाईज आणि सडनली मला यावं लागलं माझ्या मम्मीच्या घरी, कारण की मला डेकोरेशनसाठी फुलं न्यायची होती रात्री आणि ती फुलं घेण्यासाठी मी आलेले आहे. आले आले जेवायचं थाट मांडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हा माझा भाऊ आहे, हा कोल्ड कॉफी पिऊन झालेला आहे आणि ही पिया आहे, हिला तुम्ही ओळखलंच असेल, पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलं होतं. असा मेहंदी काढत आहे ही.
देखो ना गाइस, देखो ना, देखो ना.
आणि असंच असतं, जेव्हा आम्ही एकत्र येतो तेव्हा आम्ही खूप मजा करतो, खूप एन्जॉय करतो, एकदम फन करतो. आणि इथं मम्मी जी आहे ती मग मम्मीला म्हटलं मला भूक लागली आहे, तर ती माझ्यासाठी आता इकडे भाकरी बनवत आहे माझी मम्मी. बघा <laughs> गाईज, मी स्नॅक्सची ऑर्डर दिली होती संध्याकाळी जे haldi-kunku आहे त्याच्यासाठी आणि तेच रेडी होत आहे, त्यामुळे मी इथे थांबली आहे स्वीटमध्ये. समोसाची ऑर्डर दिली होती, ते आता फ्राय करतायत म्हणून मी थांबली आहे. हे बघा, आणि कसा पिंपल आला मला इथे. तर आज कार्यक्रम आहे ना, त्याला यायचंच होतं, बरोबर आहे. अशा टाइमलाच तो येईल, स्पेशल ओकेशनलाच येतो. गरमी आहे, सकाळी थंडी वाजते, दुपारी गरम होते.
हो दादा, ते दोन द्या बघा.
उसका व्हिडिओ निकाल रही हूँ.
बघ ना, वाटते ना.
हो वाटते, थोडं ना ह्याला आतमध्ये घ्यावं लागतंय. वाटतेय का?
हो. आपण हे आवरायलाच घेऊ सगळं आता.
मी वेगळं चांगलं बघा. गेला काय?
ते ह्याच आहे वाटतं.
ही का त्याच्याच गाडीची आहे का?
काय माहिती, पण त्याच्यावर लिहिलं असेल ना, कोणती आहे बघ.
ए एवढं
ते सार्थक माझ्यासोबत हे चष्म्याला घाबरते. अरे तू जा, तू जा जवळ त्याच्या.
नका रे रडू, बारीक आहे.
गाईज, इकडे माझं डेकोरेशन करून झालेलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. बाकी तयारी पण करून झाली, आता फक्त माझं आवरायचं बाकी आहे, तो मी पटापट आवरून घेते.
कोणाला सांगायचं आणि ते दीपक ह्याला काय गं रोहितच्या मम्मीला, रोहितला फोन करावा लागेल. या पुढं आम्ही वरी बघा की खाली इथं उभं राहा.
जावा.
आतमध्ये
उंदराच्या अंदाज बघा कसं
तरी
चांगला फोटो काढ म्हणजे
इथे ये.
या या
मला उठावंच नाही सारखं इथं.
हो
कसं काय होते? बिन पण सोडली बसल्या बसल्या, मला ध्यानच नाही.
तिकडे घेतले का?
तो व्हिडिओ काढतो.
ह्यांना ह्यांना घेऊ दे. थांब थांब, उभं राहा तिथं आता कसं काय.
गाईज, haldi-kunkuचा कार्यक्रम झालेला आहे माझा. प्रचंड थकली आहे मी, सतत लेडीज येत होते आणि गडबड नुसती चालू होती, गडबड गोंधळ, कारण प्रत्येकाला घरी पण स्वयंपाक बनवायचं होतं, त्यामुळे थोडंसं झटपट प्रोग्राम उरकलेला आहे आणि खूपच हेक्टिक झालं मला ॲक्च्युली. आणि हे तुम्ही बघू शकता माझं डेकोरेशन, हे तुम्ही डेकोरेशन बघा माझं, सगळ्यांना खूप आवडलं हे. तुम्हाला माझं डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.